आता खंडोबाचं घ्या फक्त,
हा.
खंडोबाचं घ्या.
हा अवसी अवतारी मार्तंड मल्हारी वनात घेऊन बानुला, तस मारून गोड्याला निघाला बानुच्या वाड्याला, तस मारून गोड्याला निघाला बानुच्या वाड्याला,
मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, कस मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला,
तस मारून गोड्याला निघाला बानुच्या वाड्याला, तस मारून गोड्याला निघाला बानुच्या वाड्याला.
कस मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, कस मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी, कळ लावली नारदानी डाव जिंकली म्हाळसा राणी.
नवचिकली माणसं राणी, नवचिकली माणसं राणी, नवचिकली माणसं राणी, नवचिकली माणसं राणी,
हो, अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी, कळ लावली नारदानी डाव जिंकली म्हाळसा राणी.
चिकली माणसं राणी, नवचिकली माणसं राणी, चिकली माणसं राणी, नवचिकली माणसं राणी.
देव झाला म्हातारा पट पडली घोड्याला, देव झाला म्हातारा पट पडली घोड्याला, म्हाळसा पडली घोड्याला. ए तास मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला,
तस मारून गोड्याला निघाला बानुच्या वाड्याला,
तस मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
तस मारून गोड्याला निघाला बानुच्या वाड्याला, तस मारून गोड्याला निघाला बानुच्या.
कोण आले सांगा आम्हाला. हा, मग इथं कुठं बसलेत का तुम्ही गटावर? दाखवा मला, दाखवा भंडारा घेऊन दाखवा कुठे बसलेत. वाजत असेल का गाणे घ्या.
तस मारून गोड्याला निघाला बानुच्या वाड्याला, तस मारून गोड्याला निघाला बानुच्या वाड्याला, तस मारून गोड्याला निघाला बानुच्या वाड्याला, तस मारून गोड्याला निघाला बानुच्या वाड्याला.
बघा कुठे बसले आम्हाला दाखवाल का भंडारा टाकून? बघा द्या बालकाला बरोबर ओळख करा तुमची, कुठे बसलेत? त्या गटी बसलेत का? मग गटी बसलेत तर कोणत्या शिक्क्यावर बसलेत? घ्या वाजत गाजत आम्हाला शिक्का उचलून दाखवाल का देवा? जर खरोखर आलेत तर घ्या गाणी.
अशी नारदाची वाणी देवाच्या पडता गाडी त्याला लावली नारदारी गावाची कली माझा राणी.
चिकली माणसा राणी, गावची कली माणसा राणी, नावाची कली माणसा राणी. हे शिवशंभूचा अवतार, माझा मार्तंड मल्हार, तिला वचनाला जागला, झाला बाणूचा भरतार. हे सांग
हो देवा आम्हाला दाखवा कोणत्या गटी बसलेत. बघा दाखवायचं आम्हाला कुठे बसलेत. शिक्का उचलून दाखवाल का आम्हाला कुठे बसलेत? कोणत्या शिक्क्यावर बसलेत? वाजत गाजत घ्या आम्हाला, वाजत गाजत उचलून दाखवा कोणता आहे ते शिक्का.
तसं मारून गोड्याला निघाला बालूच्या वाड्याला, तसं मारून गोड्याला निघाला बालूच्या वाड्याला.
दाखव.
मारून गोड्याला निघाला बालूच्या वाड्याला, तसं मारून गोड्याला निघाला बालूच्या वाड्याला.
हो हो दाखव कुठे, दाखव कुठे बसले? उचल, उचलून दाखव आम्हाला. हो हो देवा, अज्ञान बालके, त्या अज्ञान बालकाला रस्ता दाखव. आणि कोणत्या शिक्कावर बसलेत, कोणत्या शिक्कावर बसले दाखवाल का आम्हाला? तुमचा कोणता शिक्का आहे दाखवा ना उचलून आम्हाला, कोणत्या रूपाचा कोणता शिक्का आहे. बरोबर देवा, बालक अज्ञान आहे, चांगला रस्ता दे देवा. कोणत्या शिक्क्यावर बसले बघा. देवा भंडारा बालकाला, देवाना भंडारा द्या, घ्या. कोणत्या शिक्कावर बसलेला उचलून द्या शिक्का आम्हाला दाखवा. येळकोट, येळकोट!
जय मल्हार. माझा मार्तंड मल्हार, तिला वचनाला जागला, झाला बाणूचा भरतार, बाणूचा भरतार. हे शिवशंभूचा अवतार, माझा मार्तंड मल्हार, तिला वचनाला जागला, झाला बाणूचा भरतार. विशाल ईश्वरा सांभाळ लेकरा, विशाल ईश्वरा सांभाळ लेकरा, सुखी ठेवा गाव गाड्याला.
पाच पंच उठा बरोबर, पायाखाली कुत्रा आहे का काय बघा. पहिल्यांदाच झाड आलंय, लहान बालक आहे. बघा, फोटो फोटो काढा. आता मी एक लिहायला कोणाला ठेवलं होतं, या लहान बालकाचं एकशे दहा वर्षापूर्वीची स्टोरी मी विचारणार आहे. लिहिलंय का? कुठे आहेत? लिहिलंय का? फक्त एवढं लक्षात ठेवायचं, हे तुमचं दोनशे वर्षापूर्वीचं असं जुन्या देवाऱ्यात असं स्थान असेल, याच्यामध्ये एक मोठं मूर्ती आहे, त्याच्या सोबतीला चौकशी करा, वयस्कर लोकांना विचारा, अजून एक छोटीशी मूर्ती होती का, शिक्का होता का छोटासा? हा, ओळखलं का? काय शिक्का? कोणता देव आहे? कोणतं आहे? खंडेराय आहे. घ्या.
आला माझा मल्हार गोड्यावाला, आला गे आला माझा धवळा गोड्यावाला,
आला ग आला माझा मल्हार गोऱ्यावाला, आला ग आला माझा धवळ्या गोऱ्यावाला,
आला गे आला माझा मल्हार गोड्यावाला, आला गे आला माझा धवळ्या मारवाला.
आला ग आला माझा मल्हार गोऱ्यावाला, आला ग आला माझा मल्हार गोऱ्यावाला. अज्ञान बालक आहे, छोटं बालक आहे, त्याचं शिक्षणाचं वय. आपण फक्त एक रस्ता मोकळा करण्यासाठी, ओळख देण्यासाठी. बघा, आई आदिमाया शक्ती गावदेवी संतोषी माताच्या रूपात नवदुर्गा रूपाने बसलेले आणि तिच्या सोबतीला कोण बसलेले? बटुक भैरव. कोण बसलेले? बटुक भैरव, अष्टभैरव, अष्ट काय बोलतात मार्तंड भैरव, तशापैकी अष्टभैरव आहे. आदिमायाच्या सोबतीला जेव्हा बटुक भैरव बसव, लेकरू होतं तिचं. जेव्हा तुळजाभवानी आणि खंडोबा हे बहीण भावंडाच्या रूपात आहेत, पण जेव्हा आदिमाया शक्ती ही बसले, संतोषी माता बोलतात तिला. काय बोलतात? ही संतोषी माताच्या रूपामध्ये आहे. तिच्या जोडला कोण बसलाय? बटुक भैरव, मार्तंड भैरव, बटुक भैरव, मार्तंड भैरव. म्हणून बोललो लहान बालूक का खेळतोय ह्या रूपामध्ये? कोणतं? भैरव रूपाने, मार्तंड भैरव रूप आपण बोलू त्याला. म्हणून पाटोळे परिवार, ही मूर्ती जी जुनी असेल फक्त चौकशी करा तुम्ही, जर खरं खोटं करायचं असेल याच्या आतमध्ये अजून छोटंसं काय होतं का त्या रूपाचं. मग आनंदाने आलेत ना? आनंदाने आहेत. या बालकाचं रक्षण कराल, या कुलाचं रक्षण कराल का? घ्या हो, या इकडं माईक एक घ्या.
बोला. हॅलो देवा, छोट्या बालकामध्ये केलं त्याचं हे खेळाचं कुदाचं शिक्षण घ्यायचं वय, पण आलेल्याला आपण नकार देऊ शकतो का? फक्त आपण त्यांना मोकळं करून घेतलंय. मग देवा आनंदाने आलेत का? आनंदाने आलेत तर या बालकाचं रक्षण कराल का? संरक्षण कराल का? या बालकाबरोबर या कुलाचं रक्षण कराल का? मग आलेल्या रूपाला तुमचा कोणता मान आहे देवा? हे तीन मान आहेत, कुठे गेलं देव? हे एक मान आहे, कुठे वाट्या वाट्या वाट्या, या वाट्या, अजून एक वाटी द्या. हा, आनंदाने आलेत ना देवा. मग याच्यातलं तुमचं मान कोणतं आहे? कोणतं आहे पण ते कोणत्या रूपी? मग आम्ही तुम्हाला ह्या मानाने देऊ का? पण देवा आम्हाला एक तुम्हाला विनंती करायची, बाळ आज्ञाने, बालक आज्ञाने, त्याचं खेळाचं शिक्षणाचं वय, देवा आम्ही भंडाररूपी द्या त्याच्या हातात. देवा येड बालक याचं रक्षण कराल, कुठेही त्याला त्रास होता कामा नये. अज्ञान बालक हे खेळाचं वय आलं तुम्ही संचारूपी त्याच्या सोबतीला आलं, संचारूपी कोणत्याही प्रकारचा त्याला अडीअडचण नकोय, त्रास नकोय. आल्या स्थानावर तुम्ही स्थान होता का? होता. बालकाला कोणत्याही प्रकारची सांभाळ करताना आला तर कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे, चालेल का? मग भंडारा कुठं उचलाल तुमचा? हा, कोणत्या रूपी याचं स्थान होता? देवा ही बोली बाबडी केले सेवा मान्य करून घ्या. आणि पाच पाच पैकी एक जण कोणतरी या, देवाला एक टावेल टोपी द्या फक्त. या एक सुवासिनी ना कोणतरी आरती करायला, पाच जणी या, पाच जणी या, पाच जणी येऊनच सांभाळायच्या. वाऱ्या खेळल्यात ना त्यांनाही मान द्यायची आपल्याला. नाही त्याला आपण भंडारूपी देऊन पुढे नको त्याला त्रास, लहान आहे पण त्याचा ओळख जर केली नसती एवढ्या गटावर तिथंच कसं बसलंय काय बसलंय हे भरपूर वर्ष खेळलेल्या व्यक्तीला पण झाडांना पण समजत नाही. घ्या आरती करा त्यांना.
लहान आहे तो, लहान आहे एकदम, पण तरी पण त्यांनी ओळख बरोबर दिलेली आहे. सगळी गोष्टीची ओळख आणि त्यांनी शिक्का पण बरोबर दिलेली आहे. एकदम मोकळा करून पाहिजे. अरे अडचण आल्या स्थानावर जायचंय. हा नाही आहे ना, खरं आहे ना ते. हा टोपी घाला आणि त्याला हे द्या. एकदम मोकळा भंडारा लावा, त्याला शांत करा. हा शाल आहे ना, चालेल ना. थांबा दोन मिनिटं, एक गाणी घ्या ना आम्हाला. एक गाणं, कानोबाचं गाणं घ्यायचं. कानोबाला पण शाल घाला, टोपी डोक्यात. खंडोबाचा दोन वार येतील. हे अज्ञान बालक, एक छोटं भैरव आणि एक मोठं खंडोबा पण येईल तुमचा. घेऊ आपण त्याचंही गाणं.